त्यांना पाहून तुमच्या मनात काय भावना?
दरवर्षीप्रमाणे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी 4 डिसेंबरपासूनच लोक येणे सुरू आहे आणि मी बघतोय की दरवर्षी ही संख्या ही वाढत चाललेली. आत्ता मी महापालिकेच्या पदाधिकाऱ्यांशी बोललो, उच्च पदाधिकाऱ्यांशी, तेव्हा त्यांनी सांगितलं आणि मुंबई पोलिसांनी मला सांगितलं की जवळजवळ 10 लाखापर्यंत लोकांचं मोबिलायझेशन असतं. 10 लाख लोक मुंबई, महाराष्ट्र आणि देशाच्या कानाकोपऱ्यामधून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात. आणि ही संख्या बघितली तर ही वाढत चालली. हे पण मी ऑब्झर्व केलं आहे की एक साधा समुदाय येत नाही, एका जाती धर्माचे लोक येत नाही, तर अनेक विविध जाती धर्माचे लोक ह्या इथे येतात, बाबासाहेबांना अभिवादन करतात. मागच्या 2 वर्षापासून बघितलं तर मुस्लिम समाजाच्या महिला देखील बुरखा घालून येण्याची संख्या इथे वाढलेली आहे. त्याच्यानंतर OBC समाज आहे, मायनॉरिटीज आहे, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आहे, या सगळे लोक बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात. याचं एकच कारण आहे, जिथे जिथे बाबासाहेबांचं साहित्य पोचलेलं आहे, जिथे जिथे ज्यांनी बाबासाहेबांचं साहित्य वाचलेलं आहे आणि त्या प्रत्येकाला कळलेलं आहे की आमचं जे काय आज जीवन आहे हे बाबासाहेबांनी सुकर केलेलं आहे. बाबासाहेब त्याच्यासाठी लढलेले आहेत, संपूर्ण आयुष्य त्याच्यासाठी संघर्षमय घातलेलं आहे. ते आमच्यासाठी आहे, आमच्या हक्क अधिकारासाठी आहे. आमचे हक्क आणि अधिकार ते संविधानाच्या माध्यमातून त्यांनी सुरक्षित केले. हा जो स्रोत आहे बाबासाहेबांचा विचाराचा, जो जिथे जिथे पोचतो तिथे तिथे बाबासाहेबांचे अनुयायी तयार होत आहेत. बाबासाहेबांना ह्या दिवशी, महापरिनिर्वाणा दिवशी ते आपले नतमस्तक. आधी बाबासाहेबांची प्रतिमा ही काही एका टेरिटरीपर्यंत मर्यादित नाही. म्हणजे बाबासाहेबांना बॉर्डरलेस म्हटलं तर मला वाटतं हा चांगला शब्द आहे. बॉर्डरलेस आहे, कुठल्या जागेमध्ये कुठल्या देशामध्ये बंदिस्त नाही आहे. तर प्रतिमा ही बाबासाहेबांची दिवसेंदिवस ग्लोबली होत चाललेली आहे. जागतिक प्रतिमा बाबासाहेब, जागतिक लीडर, जागतिक महामानव अशी प्रतिमा निर्माण होते. मागच्या आठवड्यामध्ये युनोमध्ये बाबासाहेबांची प्रतिमेचं पुतळ्याचं उद्घाटन झालं. त्या बिल्डिंगच्या अगदी प्रदर्शनी स्थळी बाबासाहेबांचा पुतळा लागला. युनो म्हणजे युनो म्हणजे हे जागतिक देशांचं व्यासपीठ आहे. 180, 182 कंट्री ह्या युनोचे सभासद. त्या ते बाबासाहेबांची प्रतिमा लागणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून मी नेहमी सांगतो, बाबा बाबासाहेबांचा जेव्हा जेव्हा गौरव होतो, देशामध्ये तर होतो पण परदेशामध्ये होतो, विदेशामध्ये होत आहेत, तेव्हा प्रतिमा लागत आहेत, त्यांचे पुतळे लागत आहेत, त्यांच्या विचारावरती व्याख्यानं होत आहेत, तेव्हा तेव्हा भारतीयांनी समजावं की हा सगळ्या संपूर्ण भारतीयांचा विजय आहे, भारतीयांसाठी गौरवप्रद वाद आहे असं मी समजतो. कारण बाबासाहेबांची कर्मभूमी वगैरे जन्मभूमी भारतामध्ये महूमध्ये आहे, मध्य प्रदेशामध्ये, पण कर्मभूमी ही मुंबई आहे. म्हणून या भारतीयांचा ह्याच्यामध्ये गौरव आहे असं मी समजतो. कारण महापुरुष हे कुठल्या एका मी तरी समजतो जाती धर्माचे पंथाचे किंवा एका विशिष्ट वर्गाचे महापुरुष होऊ शकतात. तर महापुरुष हे संपूर्ण देशाचे, जगाचे, मानवतेचे आहे. बाबासाहेबांनी केलेलं मानवतेचं काम जे आहे, डाऊन ट्रोडन पीपलसाठी केलेलं काम आहे, वंचितांसाठी केलेलं काम आहे, त्यांच्यासाठी, त्याच्या उन्नतीसाठी, उत्थानासाठी. त्याच्यामुळे बाबासाहेबांना जगामध्ये जे मानलं जातं ते मानवतावादी, ह्युमन राईट्स ज्याला म्हणतो आपण आता अलीकडच्या काळामध्ये ह्युमन राईट्स, आणि ती ह्युमन राईट्सची चळवळ बाबासाहेबांनी ह्या चवदार तळ्याच्या 1927ला सुरुवात केली. त्या ह्युमन राईट्स मला देखील पाणी पिण्याचा हा मानवी अधिकार मला मिळायला पाहिजे म्हणून जर संदेशात जगामध्ये जातो आणि जगामधले लोक जे इन्स्पायर होत आहेत त्याच्यामुळे, म्हणून हा गौरव बाबासाहेबांचा आहे. त्याच्यासाठी एवढ्या लाखोच्या संख्येने लोक दरवर्षी येत आहेत, बाबासाहेबांना नतमस्तक होत आहेत. हा एक विरोधाभास आहे की दुसरे लोक दुसऱ्या या मंदिरामध्ये जातात, ते मागण्यासाठी जातात, तिथे नतमस्तक होणे, बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी बाबा आम्ही कृतज्ञ आहोत तुमच्यावर, तुम्ही जे केलेलं आहे तुमच्यामुळे आमचं जीवन घडले, आज आम्ही या स्टेजला आलेलो आहे तुमच्यामुळे, हे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आहे. म्हणून येणारा समुदाय हा 6 डिसेंबरला हा वाढदिवस आहे. मै भीम, नमो बुद्धाय, जय श्री.